शेतकरी मित्रांनो, तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि एक चांगली योजना घेऊन आलेलो आहे. त्या योजनेअंतर्गत तुम्ही जर शेतकरी असाल तर 5,55,000 रुपयापर्यंत तुम्हाला इथे योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला 5,55,000 रुपयाची योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ मिळणार. तर बघा, त्या योजनेचं नाव आहे मित्रांनो, जसं की बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. ह्या योजनेअंतर्गत जसं की तुम्ही शेतकरी असाल तर या योजनेअंतर्गत नवीन विहिरीसाठी तुम्हाला 2.5 लाख रुपये मिळते, जुनी विहीर दुरुस्त करण्यासाठी 50,000 आणि जसं की बोरवेलसाठी, जसं की इनवेल बोरविंग याच्यासाठी तुम्हाला 20,000 रुपये, जसं की पंप संच 20,000 रुपये, वीज जोडणीसाठी 10,000 रुपये, शेततळे ज्याचे प्लास्टिक अस्थिकरण तर त्यासाठी 1 लाख रुपये व सूक्ष्म सिंचन ठिबक सिंचन याच्यासाठी 50,000 रुपये तुम्हाला मिळते. त्याच पद्धतीने तुषार सिंचन यासाठी 25,000, PVC pipe त्यासाठी 30,000 आणि जसं की परसबाग याच्यासाठी 500 रुपये त्यासाठी या बाबतीत जसं की भरपूरशी योजना तुम्ही या योजनेअंतर्गत भरपूरसा लाभ तुम्हाला जसं की 5,55,000 रुपयेपर्यंत मिळू शकते. आता कोणकोणते जिल्हे यासाठी पात्र असणार आहे त्याची माहिती देखील तुम्हाला असणे गरजेचे आहे. तर बघा, जसं की मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली व कोल्हापूर हे सर्व जिल्हे वगळता, म्हणजे सर्व जिल्ह्यांमध्ये लाभ मिळणार नाही. हे सर्व जिल्हे जे जे मी तुम्हाला सांगितले सर्व जिल्हे सोडून बाकी सर्व जिल्हे महाराष्ट्रातील या सर्व जिल्हे लाभ घेऊ शकता. हे जिल्हे मी जे जे मी तुम्हाला सांगितले त्या सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना चालू नाही मित्रांनो. तर डॉक्युमेंट कोणकोणते लागतात तर मी स्क्रीनवरती शो देखील करत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्व डॉक्युमेंट लागणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही महाडीबीटी योजनेवरती अप्लाय करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपले इतर शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.